नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता, या चार म्हशी दिलेल्या आहेत हरिभाऊनी. विचारू आपण त्यांना कुडालचे शेतकरी. नमस्कार हरिभाऊ.
भाऊ, नमस्कार दादा.
कुडालचे शेतकरी ते?
सोलापूरचे शेतकरी आले होते आपल्याकडे.
सोलापूरचे का?
चार म्हशी खरेदी करून दिल्या त्यांना.
हा.
दोन आपल्या दिल्या त्यांना दावणीवरल्या आणि दोन त्यांना शेतकऱ्याच्या खरेदी करून दिल्या.
हा. तुम्हाला हरिभाऊचा व्यवहार कसा वाटला?
एक नंबर वाटला, छान आहे.
एक नंबर. येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगतात?
अं, हरिभाऊचा स्वभाव चांगला आहे, म्हशी चांगल्या व्यवस्थित जमवून देतो त्याने.
हा. आणि तुम्हाला काय काय प्राईजमध्ये तुमच्या मना किंमत सांगा मला म्हशीची.
म्हशी किमत्या सांगा, काय पण दिल्या, कशा?
ते एक चाळीस,
एक चाळीस. हिची?
याची एक सोळा, एक वीस,
एक सोळा. एकवीस. आणि हिची?
एक तीस, एक सोळा.
आणि हिची? एक सोळा. तुमच्या अं, मनाजोगता व्यवहार झालेला आहे ना? तर तुमचा भाव
या म्हशी बा- दाखवा दादा. सतरा अठरा सतरा अठरा चालणारी म्हैस आहे.
बघू शकता, सतरा अठरा चालणारे म्हैस शेतकरी मित्रांनो.
ही वेलेली आहे, पिळून दिली त्यांना.
हा.
हिला आता सध्या बादली भरून चिक निघलंय.
हा.
चिकावरच दहा लिटर चिक चालू आहे हिला.
हा.
ही एक वेलेली आहे.
हा.
हिला दहा लिटर दूध आहे. ही दोन चार आठ दिवसात खाली होणाऱ्या म्हशी आहेत. सगळ्या चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी दिलेल्या आहेत.
टॉप क्वालिटीचे म्हशी दिलेले शेतकरी.
चौदा पंधरा चौदा पंधरा सोळा चालणाऱ्या म्हशी दिलेल्या आहेत.
चौदा पण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायच्या असतील त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा.
जाऊ दे बच्चे घेऊन जाऊ दे.
धन्यवाद.